इकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितले मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं पैसे रे भाऊ दे रे रे रुपये दे भाऊ दे दोन रुपये जा तुमचे कपडे चांगले रुपये तुम्ही दिसतेकडे नाही कोणाकडे जायचं सर जास्त इकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुल बांधले आता इंजिनियर म्हणत मला बीस मिनिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्पीट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण बीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे ला नेऊन देणार आहे माय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत आहे अरे घर देत का गर, घर अरे घर मध्ये आपण आमच्या इथं एका शेतकऱ्यांना आत्महत्या केली त्याची राख देखील आणली आहे शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला राख हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही सरकार आम्हाला घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे ते रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमडमड्याचं काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमान आणि हे गावातल्या लोकांना पैसे वागते हे आमदार साहेब आमचे खुडचीवर बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसील ला पंचायत समितीला आणि मनमानी कारभार चालू ता आहे सांगितलं सीओला सांगितलं कोणी घर पैसे काढून घ्यायला तयार नाही आता आपण या तहसील मध्ये पैसे मागून साधे पैसे सिओला देऊ साधे पैसे विभागीय आयुक्तला देऊ साधे पैसे कलेक्टर कुठं गेले कौ बाजू काही झालं ना झालं काय सर देता का दोन रुपये सर गरपुला इंजिनिअर पैसे वापरायला सर द्याय दोन रुपये जाओ सर द्याव डेल शेतकरी घरी मया सर द्या पैसे वापरायला पंचवीस हजार रुपये जाओ सर द्या घर बांधलं सर द्याव पैसे द्याव गरपुलाला दोन रुपये द्या सर सर द्या लागले दोन रुपये द्या सर द्या जाऊ सर दोन रुपये Não! आपल्याला गरीब शेतकऱ्यांना पैसे दिले भाऊ आपल्याला आपण आता सीओला देऊ बीडीओला पण देऊ आणि विभागीय आयुक्तला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडम ला देऊ आपण सीओ ला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर रुपये जमा झालेले आहे उद्या बिन मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे तुम्ही पैसे द्या त्या ठिकाणी आपण आता फुलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन अधिकार देऊ साहेब आहे का साहेब कोणी आहे का सर तुम्ही द्या सर तुम्ही द्या सर दोन सर दोन दोन रुपया द्या सर इंजिनिअर पैसा वापरायला सर दोन रुपये द्या सर सर नाही आहे

मला पैसे लागत सर द्यावं सर भीक मागतो सर द्या सर मी द्या इंजिनिअर देतो सर ला देतो सर ला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर राख माहितीये का सर हे राख हे शेतकऱ्याची आगाची जाळे सर ने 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 सर द्या सर दोन रुपये द्या इंजिनियरला ला द्या सर मी मागतो भीक मागतो सर नाही सर कस झालं आले अजून बिसमीट बांधलंय ना सर बिसमिट बांधलं ना घरावर स्लॅब टाकला ना पंचवीस भिकाऱ्यासाठी वीज मागून द्यायला लागलो सर तुम्ही देशाची सेवा करता सर जेव्हा देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर सर दोन रुपये जास्त बसतो सर मी હા સર ગુના દાખલ કરા સર લીવું ટા ઓ સર ત્યાં ફાકી દેખલ કર્યા સર પૈસા ખર્ચ कंप्ले आंदोलन केलं तुम्ही शिवला दिलं आता यादीत नाव आलं नाव मग नाव ते आणि घर बांधलं वाऱ्या वाजवण्याचं पावसाचं आता म्हणजे वीस मिनिटच लागते वीस मिनिट असलं तर पैसे निकाल नाही तर निघत नाही फोटो काढत नाही म्हणते शेतकरी चालू त्यात असा भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणते कोणाकडे जायचं जा निघत नाही म्हणते पंचायत समिती हा कसं दिलं सर अरे मंगेश तू अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊ काय फायदा सर तुम्ही असं बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व होणार आहे का पैसे बि देऊ लावून ना सर

समाधान मी जाणार उभा झालं साहेबांनी सांगितला मार्ग पण करा आपण एवढे एवढ्या पैसे व्हिडिओला ला देतो नेऊन बघू देत का तर नाही मी चार मला हे बघा मी पण तो लिहून

Thank you. इथं द्यायला काय प्रॉब्लेम तुम्हाला माझा अधिकार आहे बसायला जीवनच्या हॉटेल वर चल बसायचं मला हॉटेल वर बसतो मी हॉटेल वर जीवन वर बाहेर इकडे तिकडे जर हा गोळ्या आला इकडे तिकडे बसलं होतं मला उडून टाका तुम्ही इकडे तिकडे दिसला होता

तर लोक शेतकऱ्याला जाऊन काय सांगितलं पंचवीस हजार दे म्हणते तुला पैसे टाकून डिजिटल झाला सर त्यांचा मोबाईल तुम लावण्या लावलं मोदी साहेब करायला लागतो द्यायला लागते आणि आता काय शक्य पहिला हप्ता श्रेयांना दिले साठ जणांना पुणे तालुक्यात असा विषय झाला ते सेवक आणि इंजिनियर करून खायला लागते वीस वीस हजार रुपये मागते गरीब शेतकरी उघडा की मला पाडून टाकलं तुम्ही द्यायला लागणार पैसे जमा करून देतो दोन घंटे बसून आम्ही तिथं बसलो तिथे तुम्ही काय करा आमचे ठेवायचे पैसे तेवढे डीओ वगैरे पर्यंत पोहोचवा तेवढे आमचे पैसे टाकायला पैसे वगैरे तिकडं आडस आज पण निवेदन पाठवतोय एक दोन चार वेळी निवेदन तयार करा ਕਿਉਂ ਆਮ ਸਟੇ ਫੋਟੋ ਦਿਨ ਲਾਉਣਾ ਇੱਕੋ ਕਹਿ ਲਾਹਤ ਨਾਲ ਬਹੁਤ ਆਨੇ ਮਿਹਨਤ ਕਰੂੰਗਾ ਮੈਂ ਕਿ ਲੋਸਾਂ ਸਰਮੈਂ ਤੇ ਆਪ ਹੁੰਦਾ ਮੈਂ ਕਿ ਲੋਸ ਅਸਰੇ ਸਰਗਿਗਾਰੇ ਫੋਟੋ ਲਾਓ ਸਰਗਪਾਟ ਨਾਲ ਸਰਗਪਾਟ ਬਾਰੇ अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा